नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण हायकोर्ट ऑफ बॉम्बे यांच्यामार्फत डिस्ट्रिक्ट कोर्ट Recruitment प्रोसेस दोन हजार तेवीसबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी डिस्ट्रिक्ट कोर्ट Recruitment प्रोसेस दोन हजार तेवीससाठी अर्ज केलेले आहेत, त्यामध्ये पोस्ट आहे Stenographer Stenographer ग्रेड थ्री. त्याची एक Notice आलेली आहे आणि त्याचं हॉल तिकीट उपलब्ध झालेलं आहे मित्रांनो. तर त्याबाबत Notice आहे ती आपण पुढीलप्रमाणे आहे. It is hereby publish the district wise list of eligible candidate for the post of Stenographer grade three. The candidate shall following follow the following instructions. मित्रांनो, पुढे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. To download the application form and admit card. Application form आणि Admit Card डाउनलोड करायचं आहे, म्हणजे hall ticket, for the below mention link. खाली लिंक दिलेली आहे मित्रांनो, ती लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देत आहे. तर कधीपासून? तर पंधरा मे दोन हजार चोवीस ते एकवीस मे दोन हजार चोवीस. Using login I D and password create will be submit the online application form. ज्यावेळेस आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना जे लॉग इन I D आणि पासवर्ड केलेला आहे, तो पंधरा मे दोन हजार चोवीस ते एकवीस मे दोन हजार चोवीस या दरम्यान ही जी लिंक उपलब्ध होईल, त्यातून आपलं ॲप्लिकेशन आणि Admit Card कलर प्रिंट काढायचे आहे मित्रांनो. Submit the two copy print out of the application form and admit card colour copies. मित्रांनो, ॲप्लिकेशनची ॲप्लिकेशन फॉर्मची आणि ॲडमिट कार्डची दोन प्रतीमध्ये कलर कॉपीज काढायचे आहेत आणि टू कलर फोटोज जे आपण ऑनलाईन अपलोड केलेले आहेत ते कलर फोटो दोन कॉपीज याही uploaded will be submitted the online application. ॲप्लिकेशनबरोबर upload केलेल्या तेच फो फोटो द्यायचे आहेत colour to the respective district court, ज्या कोर्टात आपण अर्ज केलेला आहे त्या कोर्टामध्ये, where he she has applied during the period from पंधरा मे दोन हजार चोवीस ते एकवीस मे दोन हजार चोवीस. मित्रांनो, आपल्याला ज्या पिरियड डाउनलोड करण्यासाठी दिलेला आहे, त्याच पिरियडमध्ये आपण डाउनलोड केले केल्या त्या आपण ज्या कोर्टात अर्ज केलेला आहे त्या कोर्टामध्ये हार्ड कॉपी सबमिट करायची आहे. त्यासाठी पंधरा मे ते एकवीस मे दोन हजार चोवीस ह्या पिरियड दिलेला आहे. त्यामध्ये मित्रांनो, कोर्टाचे हॉलिडेज वगैरे आलेले आहेत आणि मेमध्ये कोर्टाचं व्हॅकेशन असतं, त्यामुळं आपण कोर्ट चालू आहे का नाही ते पाहूनच हे करा.
तर आपल्याला एकूण चार दिवस मिळतात. मुंबई म्हणजे इलेक्शन, लोकसभेचं इलेक्शन चालू असल्यामुळं वीस तारखेला पण काही ठिकाणी मतदान आहे, त्यामुळे त्यावेळेस पण कोर्टाला सुट्टी असू शकते. तसेच शनिवार रविवार कोर्ट बंद असणार आहे वेकेशनमुळे. तर आपण कोर्ट चालू आहे का नाही ते पाहूनच कोर्टामध्ये आपला अर्ज सबमिट करण्यासाठी जायचं आहे. तसेच मित्रांनो, आपल्याला after verification of the admit card, the concern district court will be return one copy of the admit card. तुम्हाला तिथंच व्हेरिफिकेशन करून ॲडमिट कार्डची कॉपी ते डिस्ट्रिक्ट कोर्ट आपल्याला देईल. तसेच मित्रांनो, तिथे एक फोटो आणि त्याच्याखाली सही मेन्शन करायची आहे आपली. तसेच मित्रांनो, following fonts will be used to used for typing test. इंग्लिशसाठी असणार आहे Arial, the Times New Roman किंवा बिस्टम चार्टर आणि मराठा मराठीसाठी असणार आहे कृतिदेव पंचावन्न. The candidate shall frequently check the notice board of official website of the respective district court for the regular updates. तर अशी मित्रांनो, आपल्याला एक्झाम कधी असणार आहे याबाबत अपडेट आपल्याला ज्या त्या डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या वेबसाईटवर उपलब्ध होईल. तरी ही अशी प्रत्येक डिस्ट्रिक्ट वाईज लिस्ट अपलोड केलेली आहे, ती आपण याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ती आपण पाहू शकता व हायकोर्टच्या वेबसाईटवरही उपलब्ध आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.